मागच्या चार पाच दिवसापासून आम्ही कृषी या विषयावरती काम करतोय, परंतु विद्यार्थी मधामध्ये कमेंट करतात की सर, आरोग्य सेवक किंवा आरोग्य विभाग या भरतीसाठी तुम्ही का लढत नाही, त्याची अपडेट का देत नाही? तर बघा, मी तुम्हाला आज सकाळीच टेलिग्रामवरती टाकलं होतं की आरोग्य विभागाची सर्वात मोठी भरती येत आहे. तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर तुम्ही स्क्रीनवरती फोटोसुद्धा बघू शकता. त्या फोटोमध्ये महाराष्ट्राच्या आरोग्य राज्यमंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर हे रुग्णांची पाहणी करतायत, गव्हर्नमेंट हॉस्पिटलची पाहणी करतायत आणि तिथे ज्या रिक्त जागा आहेत त्या लवकरात लवकर भरण्याचे आदेश देत आहेत. बरोबर आहे, ह्या गोष्टी होत आहेत. मी तुम्हाला सकाळीच सांगितलं होतं टेलिग्राममध्ये की माझे मित्र जे की विभागामध्ये कार्यरत आहे त्यांना सुद्धा मी लाईव्ह घेऊन येईल, परंतु काही कारणास्तव आज ते लाईव्ह येऊ शकलेले नाहीत. परंतु येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये, उद्या किंवा परवा त्यांना मी एक दहा पंधरा मिनिटासाठी आपल्या चॅनलवरती लाईव्ह आणणार आहे. त्या लाईव्हच्या माध्यमातून तुम्ही त्यांना तुमच्या मनात असलेले प्रश्न विचारू शकता. ठीक आहे, त्यामुळे हे आम्ही तुमच्यासाठी करतोय, तर या गोष्टीसाठी दाद दिल्या गेली पाहिजे. लवकरच डी एम आरची सुद्धा अडीच हजार पदांची क्लर्क प्लस परिचारिकाची भरती ही तर येतेच आहे, परंतु सोबत आरोग्य विभाग, त्याच्यामधील मग त्याच्या पात्रता असतील, त्याचे निकष असतील, सेवा प्रवेश नियम असतील, हे कसे होतील हे जाहिरात आल्यावरच समजणार आहे. त्यामुळे शांत राहा, अभ्यास चालू ठेवा, संयम ठेवा, लवकरच मोठी जाहिरात येते आहे. एक इतिहास सुद्धा सांगतोय की जेव्हा डी एम ई आरची जाहिरात येते किंवा आरोग्य जाहिरात येते त्याच्या एक महिन्याच्या गॅपमध्ये डी एम ई आरची असेल आरोग्य विभागाची येते, आरोग्य विभागाची आली असेल तर डी एम ई आरची येते. हा इतिहास आहे मागचा. त्यामुळे लवकरच जाहिरात येते, अभ्यास चालू ठेवा. आताच एक अपडेट आणखी आपल्याला मिळाली आहे की तीनशे वीस स्वच्छता निरीक्षकची भरती सुद्धा येणार आहे. मी टेलिग्रामला ती टाकलेली आहे. टेलिग्रामची ती अपडेट बघायची असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी टेलिग्रामची लिंक टाकली आहे, तिथे जाऊन आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, Manish mankar नावाचं. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.